जे आदिवासी बहुल क्षेत्र आहे त्या ठिकाणी पेसा लागलेला आहे, पेसा कायदा लागलेला आहे आणि पेसाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतला पाच टक्के निधी दिला जातो, विकासासाठी निधी दिला दिला जातो. आणि म्हणून जर यांचं सरकार आलं, मोदी साहेबांचं सरकार आलं तर पेसा बदलण्यात, पेसा कायदा बदलेल, पेसा बदलू शकत नाही. लक्षात घ्या, आपण दहा वर्ष राज्य केलं.
भारत माता की, भारत माता की, भगवान बिरसा मुंडा की, भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. मी.
पारतंत्र्यामध्ये असताना आपण जेव्हा स्वतंत्र मिळवण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपले बलिदान दिलं, रक्त सांडवलं, त्यामध्ये आपले आदिवासी समाजाचे सुद्धा थोर पुरुष होते, महापुरुष होते. आणि अशा देशातील जवळजवळ पंच्याहत्तर महापुरुषांचे नाव काढलं आणि त्यांचं आता स्मारक बनवण्याचं काम आपलं सरकार करत आहे. असे एक ना अनेक मुद्दे मला.